नमस्कार. मी उपजिल्हा निवडणूक अधिकारी Parbhani अरुणा संगेवार. 1 नोव्हेंबर 2025 या अर्धा दिनांकावर आधारित औरंगाबाद पदवीधर मतदारसंघासाठी नव्याने मतदार याद्या म्हणजे डी नो तयार करण्यासाठी पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर झालेला आहे भारत निवडणूक आयोगाकडनं. त्यानुसार ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने निवडणूक मतदार नोंदणी अधिनियम 1960चे कलम 31(3) अन्वये जाहीर सूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक आजचा आहे, 30 सप्टेंबर 2025. त्यानुसार सर्व जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, नगर परिषदा आणि पंचायत समिती तसेच SDO कार्यालयामध्ये ही जाहीर नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मतदार नोंदणी अधिनियम 1960चे कलम 31(4) अन्वये वर्तमान पत्रात याची नोटीसची प्रथम पुनर्प्रसिद्धी ही 15 ऑक्टोबर 2025 रोजी देण्यात येणार आहे. तसेच नोटीसची द्वितीय पुनर्प्रसिद्धी ही 25 ऑक्टोबर 2025 रोजी देण्यात येणार आहे. त्यानंतर प्रकरण परतवे नमुना 18 म्हणजे आपल्या पदवीधर मतदारसंघासाठी जी नोंदणी करायची त्याचा नमुना फॉर्म नंबर 18 आहे, तो स्वीकारण्याचा अंतिम दिनांक हा 6 नोव्हेंबर 2025 आहे. याची नंतर हस्तलिखित मतदार यादी तयार करणे आणि त्याची छपाई करणे याचा 20 नोव्हेंबरपर्यंत आहे. प्रारूप मतदार यादीची प्रसिद्धी ही 25 नोव्हेंबर 2025 रोजी केली जाईल. त्यानंतर काही दावे व हरकती असल्यास त्याचा स्वीकारण्याचा कालावधी हा 25 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर 25पर्यंत आहे आणि हे दावे व हरकती निकाली काढण्याचा दिनांक व पुरवणी यादी तयार करण्याचा दिनांक असतील तर तो 25 डिसेंबरपर्यंत आहे 2025पर्यंत. आणि मतदार यादीची अंतिम प्रसिद्धी जी आहे ती 30 डिसेंबर 2025 रोजी केली जाईल. यामध्ये औरंगाबाद पदवीधर मतदारसंघाचा कार्यकाळ हा 6/12/2026 रोजी संपत आहे. पदवीधर मतदार यादी प्रत्येक निवडणुकीपूर्वी नव्याने तयार करण्यात येते. पूर्वीच्या यादीतील नावे पुनश्च समाविष्ट केली जाणार नाहीत. त्यामुळे सर्व पदवीधर मतदारांना या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी Parbhani सरांच्या वतीने नवीन नोंदणी करणे साठी आवाहन करण्यात येत आहे. त्यासाठी नवीन नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणीसाठी पात्रतेचे निकष 1 नोव्हेंबर 2022 पूर्वी तो पदवीधर असावी ती व्यक्ती आणि कुठल्याही शाखेचा पदवीधर चालेल, भारतातील कुठल्याही विद्यापीठातलं, भारतात विदिन इंडिया, आणि तो त्या ठिकाणचा ऑर्डिनरीली रेसिडेंट असावा. Thank you.